नक्की मला कमेंट करून सांगा की असे व्हिडिओ वगैरे बनव म्हणून, तर नक्की बनवेन. अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की खूप लोकांनी मला ना व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही. प्लीज यार लाईक करत जा, कमेंट करत जा. तर इकडे ना मी तोंडानं साबण फोडला, कारण की माझा हात ना थोडासा साबणाचा होता, त्याच्यामुळं ते सटकत होतं, त्याच्यामुळे मी हातानं तोंडानं स साबण वगैरे फोडून फोडून घेतला आणि मग बाहेर काढला तो. बापरे बाप, डोक्याला ताप. तर इकडे ना भोपळीचं मला रेसिपी तुम्ही कमेंट करून सांगू शकता की भोपळे जे मोठे मोठे भोपळे असतात ना, ते ह्या वेल आहे ते ह्याला मोठे मोठे लागले होते तीन, ते पप्पानी काय नाही वहिनीनं माझ्या वाटतं अगोदरच काढून ठेवले होते, कारण की पूर्ण रोडवरती आमचं घर आहे ना, तर त्याच्यामुळे ना इथे ना कोणीही घेऊन जातं. तसं काय कोणी जरी खाल्लं तरी चालतं, असं काय नाही आमचं, कारण की किती दोन माणसं किती खाणार आहेत. सकाळचं कोवळं ऊन बघा कसलं भारी लागायला लागलंय ना, तर मला लागायला लागले, तुम्हाला नाही लागलं. इकडे कपडे पटापट वाळून वाळवत घालते, मी जाईपर्यंत कपडे पण सुकवतील, म्हणजे घडी करून आतमध्ये ठेवायला वगैरे बरं. तर ही अशी माझी होती आजची दिनचर्या, गर चर्याच दिनचर्या असं म्हणतात ना, तर हे असं होतं. आल्यापासून काय काय केलं हे एक तुम्हाला झलक दाखवली डेली रुटीनची. बघू म्हटलं मला जमतो का व्हिडिओ असा बनवायला, तर हो फायनली जमला मला व्हिडिओ डेली रुटीनचा करण्याचा. फक्त जेवणाचा एक कुकर फक्त लावला, बाकीचा अजून आवरायचा आहे, त्याच्यामुळे तो नाही व्हिडिओ ह्याच्यामध्ये ॲड करत नाही तर खूप सारा मोठा होईल व्हिडिओ. त्याच्यामुळे ना पुन्हा जेव्हा येईल ना तेव्हा मी जेवणाचा वगैरे व्हिडिओ दाखवेन. जर तुम्ही जर एस म्हणून टाईप केलात तर, जर आवडत असेल तर एस म्हणून टाईप करा, कमेंट करा. मग मी न जेव्हा जेव्हा इकडे येईल म्हणजे आठवड्यातून माझी एखादी फेरी असणारच आहे, त्यात काही शंका नाही. मग तेव्हा तेव्हा मी ना नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. चालेल, नक्कीच चालेल, कारण की मला माहीत आहे तुम्ही लोक चांगला सपोर्ट करणारच ते. तर चलो बाय बाय, टेक केअर. आता थोडासा मी श्वास घेते, कारण की अजून ही पाईप वगैरे सगळी माझी गुंडळून ठेवायची आहे. पाणी तर आता गेलं फाय बरोबर माझी कपडे संपायला पाणी गेलं, तर तो पाईप पण आवरून वगैरे घेते आणि आतमध्ये ठेवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ माझ्या माहेरचा डेली ब्लॉग? छान.
हे बघा, कचरा काढायला घेतला आणि हे झाडूला बांधलं होतं कापड, हे का मला सुटणार आहे आता लवकर, दुसरं बांधावं लागेल. सुटलं सुटलं. ते झाडू ना, हा जो आहे तो खराटा नाही हा. खरा.